बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण दहावे. सूर्य मावळतीकडे झुकला होता. एका झाडाखाली बिर्या आणि कस्तुरीने छक्का वंटीचा डाव मांडला होता. गेले दोन डाव कस्तुरीने जिंकले होते. तिसरा डाव ही तीच जिंकण्याच्या खटपटीत होती. दोघेही खेळण्यात दंग होते. बकरी इकडे तिकडे झाली की बिर्या जागेवर बसून केवळ हाकाटीनंच बकऱ्यांना दिशा द्यायचा. चिंचुक्याच्या चार पाकळ्या जमिनीवर टाकून छक्का आठ तिन्ही दोन्ही वंचीचा गजेव करीत त्यांचा खेळ रंगात आला होता. बिर्याचं एक एक सोंगटं मारताना कस्तुरीला आनंद वाटत होता. तिच्या हसण्या खिदळण्याकडे बघून बिर्याला हरतानाही आनंद वाटत होता. मध्ये मध्ये उगीच लटका रागही दाखवत होता. खेळण्याच्या नादात सूर्य मावळला, संधीप्रकाश पडला आणि रंगला डाव ही कस्तुरीनं जिंकला. सलग तीन डाव जिंकण्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत असतानाच तिचं लक्ष मावळतीकडे गेलं. ती बिर्याकडे पाहत तोंडावर हात ठेवत म्हणाली, अय्यो काळूक पडला की रे. खरं सांगू, आज खेळात आम्ही इतकं रंगलो की वेळेचं भानच राहिलं नाही. कस्तुरी, आज काय खेतोबा तुझ्यावर भलताच प्रसन्न होता. सलग तीन डाव मारलीस, काहीतरी पाहिजे बघ याचं. हम्म, उद्या बांगड्याची चटणी आण. हत्त बाबा माझी चटणी करील घराकडं. सांग बकऱ्याने दमिवलं म्हणून. एका दोन पायाच्या पालव्यानं दमिवलं म्हणून सांगतो आणि त्या पालव्यास बांगड्याची चटणी पाहिजे म्हणून बी सांगतो. दोघंही खो खो हसले. हसतच कस्तुरी उठली. कस्तुरी बकऱ्यांच्या दिशेनं तोंडाने हकाटी करीत असतानाच बिर्या बसल्या जागेवरून उठला आणि म्हणाला, कस्तुरी बोल, वेळ झाला म्हणून काळजी करू नकोस. तुला पोचवायला येऊ काय? आणि तुला पोचवायला मी येऊ? ये की. आता छक्का वंटीचा खेळ खेळला, आता पोचवा पोचवीचा खेळ खेळूया. रातभर तेच करूया. तू मला पोचवायला ये आणि मी तुला पोचवायला येतो. पुन्हा दोघंही हसली. बिर्या म्हणाला, तसं नव्ह, मला आपलं वाटलं तुला एकटीला कसं पाठवायचं.
माझ्या पायाखालची वाट आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. तुला बी वेळ होईल. तिकडं म्हातारा म्हातारीच्या जीवाला उगीच घोर नको. लवकर जा, मी जातो माझ्या वाटेनं. ती बघ माझी बकरी लागली सुद्धा वाटेला. कस्तुरी आपली बकरी घेऊन मावळतीच्या दिशेनं चालू लागली. जाणाऱ्या पाठमोऱ्या कस्तुरीकडे बिऱ्या एकटक नजरेनं बघत होता. कस्तुरी लांबवर दिशेनाशी झाल्यानंतर बिऱ्या आपल्या बकऱ्यांकडे वळला. त्याची हाकाटी सुरू झाली. कातर वेळेच्या त्या शांत वातावरणात त्याची हाकाटी परिसरात घुमत होती. कस्तुरी बकरी हाकत चालली होती. ओढा ओलांडून पुढे जातात चुरणीच्या बेटींजवळ बकऱ्यांचा कळप आला होता. कस्तुरीला वाड्यावर जायची घाई झाली होती. ती झप झप पावलं टाकीत होती. अरे चला की, असं काय चालायला लागलाय? मुर्दा बशिवला तुमचा, चला की. कस्तुरीला घाई झाली होती. पळता पळता बकऱ्यांचा कळप एकदम थांबला. कळप जागचा हलत नव्हता. मागची मेंढरं दाटीवाटीनं एकमेकांत लपून बसत होती. पुढची मेंढरं जाग्यावर थांबली होती. कस्तुरीची वटवट सुरूच होती. वाघानं मोडलं काय रे तुम्हासनी? चला की. ब्या ब्या ब्या. बकरी जागची हलत नव्हती. क्षणभर कस्तुरीला काही कळलंच नाही, पण क्षणातच ती सावध झाली आणि भयचकित नजरेनं ती सभोवार पाहू लागली. तिची भिरभिरती नजर एका जागी स्थिर झाली आणि तिच्या अंगावर सरसरून काटा फुलला. तिच्या नजरेत दबा धरून सावधपणे पुढे येणारे पाच सहा कोळशिंद दोन पावलं पुढे येत होती, पुन्हा थांबत होती आणि सावधपणानं पुन्हा दोन पावलं पुढे येत होती. क्षणात कस्तुरीच्या मनातली भीती डोक्यात साठली. काय होणार याची कल्पना कस्तुरीला आली होती, कारण ही कोळशिंद किती क्रूर आणि रक्ताला चटावलेली असतात हे तिला माहीत होतं. तिनं कैकदा घरातील माणसांकडून कोळशिंद्यांच्या संबंधी ऐकलेलं होतं. कोळशिंद पुढे येतच होते. भयचकित नजरेनं मेंढरांच्या वर तिची नजर स्थिरावली होती. कोळशिंद्याला पाहताच कस्तुरीच्या कुत्र्याने पायात शेपूट घालून उलट दिशेला पळ काढला होता. बघता बघता ती कोळशिंद तिच्यापासून काही अंतरावर येऊन पोहोचली होती. क्षणभर तिने विचार केला आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी म्हणून तिनं जवळच्या जांभळीच्या झाडाचा आधार घेतला. बघता बघता एखाद्या माकडीने सारखी झाडावर चढली ती आणि झाडाच्या मध्यावर जिथून झाडाला दोन फांद्या फुटल्या होत्या त्या दोन फांद्यांच्या मध्ये एका फांदीला घट्ट मिठी मारून ती कोळशिंद्याकडे बसून बघत राहिली.
कोळशिंद मेंढराच्या नजीक आलं. मेंढरं जागची हलत नव्हती. अचानक त्या पाच सहा कोळशिंद्यांनी त्या मेंढरांच्यावर हल्ला केला आणि कस्तुरीच्या मेंढरांच्या कळपातील दोन मेंढरं बघता बघता त्या कोळशिंद्यांनी बाहेर ओढली आणि ओढल्या मेंढरांच्या मागून पुढून त्यांनी हल्ला केला. बघता बघता त्या मेंढरांच्या गळ्यात आणि पोटाला कोळशिंद भिडली होती. पडलेली मेंढरं असहाय्यपणे ब्या ब्या करीत ओरडत होती, पाय घासत होती. पण त्या क्रूर कोळशिंद्यांनी आपलं काम चालूच ठेवलं होतं. त्यांच्या पोटात भडकलेली भूक शांत करण्यासाठी ते कोळशिंदे मेंढरांचे लचके तोडत होते. झाडावर बसली कस्तुरी हे दृश्य बघून गदगदली होती. तिच्या सर्वांगाला कंप सुटला होता. डोळं पाण्यानं डबडबलेलं होतं. आपल्या डोळ्यां देखत आपली मेंढरं कोळशिंद्याने फाडलेली बघताच तिला सगळं असह्य झालं होतं. जिबल्या चाटत भरल्या पोटानं ते कोळशिंद अजूनही इकडं तिकडं बघत होतं. कस्तुरीला वाटत होतं झाडावरून उतरावं आणि त्या कोळशिंद्यांच्या कळपावर दगड फेकावं, पण आपला हा वेडेपणा ठरेल आणि आपला जीव आपण धोक्यात घातल्यासारखा होईल याची जाणीव तिला आली. आपण काहीच करू शकत नाही. उघड्या डोळ्यांनी सार बघत बसण्यापलीकडे आता इलाज उरला नाही हे ती विसरू शकत नव्हती. ती डोळे मिटून फांदीला घट्ट मिठी मारून बसली होती. त्या हल्ल्यानं भेदरली कळपातील अन्य मेंढरं काही क्षणातच एका झुडपात लपून बसली. मोठ्या झुडपातील दगडांच्या एका शिळेच्या मागं बकरी एकमेकांना खेटून उभी होती. मेंढरांच्या तोंडातून आवाज उमटत नव्हता. आसमानी संकटाच्या वेळी कसे संरक्षण करून घ्यायचे याचा दीर्घ अनुभव पाठी असल्यासारखी मेंढरांनी शांतता पाळली होती. कोळशिंद्यांनी बघता बघता दोन बकरी फस्त केली होती. त्यांची भूक शमली होती. त्यातल्या म्होरक्या कोळशिंद्याने इकडे तिकडे नजर फिरवली आणि त्याने दुसऱ्या दिशेला चालू लागली. जाणाऱ्या कोळशिंद्यांकडे पाहत कस्तुरी झाडावर बसून राहिली. ती घामानं चिंब झाली होती. काही वेळानं ती भानावर आली. तिला आपला आवाज फुटतोय की नाही याची चाचपणी करायची होती, म्हणून ती मोठ्यानं ओरडली. पर आवाजानं दगा दिला. कदाचित झालं ते बऱ्यासाठीच असेल, कारण आवाजाच्या दिशेनं पुन्हा कोळशिंद येण्याचा धोका होता. ती गच्च ओठ आवळून बसून राहिली. रात्र चढत होती. धनगरवाड्यात कस्तुरी न पोचल्यामुळं वाड्यावरील सर्व धनगर भयभीत झाले होते. पोरगी अजून का आली नाही म्हणून धनगरवाड्यातील पंधरा वीस माणसं पलिते पेटवून डोंगराच्या दिशेनं येत होते. झाडावर बसल्या कस्तुरीला लांबून येणाऱ्या पलित्यांचे उजेड दिसले. तिचा जीव भांड्यात पडला. शोधायला येणाऱ्या माणसामुळे तिला हायसं वाटलं. डोळ्यात प्राण आणून ती लांबून येणाऱ्या पलित्यांकडे पाहत होती. जवळजवळ येणाऱ्या उजेडाने हळूहळू तिच्या अंगाचा कंप थांबला.
तिला तिच्या आवाजाचा विश्वास पटला. तिने हळू आवाजात आवाजाची खातरजमा करून घ्यायचं ठरवलं. ती बिर्या बिर्या म्हणून स्वतःशीच पुटपुटली. तोंडातून आवाज निघाल्याचं बघून तिचा धडधडणारा ऊर शांत झाला. येणाऱ्या मशाली नजरेच्या टप्प्यात येताच कस्तुरी ओरडली, बाबा बाबा. पलीकडून जोरात हाक आली, कस्तुरी कस्तुरी. बाबा, मी वड्याजवळच्या जांभळीच्या झाडावर हाय का? आलाव आलाव म्हणून पलीकडनं आवाज आला. कस्तुरीचा आवाज ऐकून मगापासून चिडी चुप्प झालेल्या मेंढरांनीही ब्या ब्याचा फुतकार सुरू केला. या आवाजाच्या दिशेनं कस्तुरीचा बाप पुढं झाला. कस्तुरी सरड्यासारखी काही क्षणातच झाडावरून सरसर खाली उतरली. कस्तुरीच्या बापानं पुरीला घट्ट मिठी मारली. बकरी झुडपातनं बाहेर पडली. कस्तुरी, काय झालं? कस्तुरी रडत होती. दोन बकऱ्यांचा कोळशिंद्यांनी कसा फडशा पाडला हे सांगताना तिला हुंदका फुटत होता. बापानं कस्तुरीच्या गालावर मायेनं हात फिरवला आणि म्हणाला, लेकी बस बस माझ्या पाठकोळीवर. नको, बस लेकी. अगं बहादीरने झाडावर चढून कसा जीव वाचून घेतलीस लेकी, बस पाठकोळीवर. बापाच्या आग्रहानं कस्तुरी बापाच्या पाठीवर बसली. पलित्याच्या उजेडात धनगर परतीच्या वाटेला लागले. एका चिमुरडीनं बकऱ्यांचे आणि आपले कसे संरक्षण केले त्याच्याच चर्चेत धनगर बांधव गुंतलं होतं. साऱ्यांच्याच कौतुकाच्या नजरा कस्तुरीवर खिळल्या होत्या. पोरीनं धाडस दाखवलं, नाहीतर कोळशिंद्याने तिलाच पहिला संपून नंतर मेंढरावर झडप घातली असती. काही म्हणा, खेतोबाच्या कृपेनंच कस्तुरी वाचली. माझी कस्तुरी पोरगी नाही का, त्यो पोरगाच आहे. कस्तुरीचा बाप बारक्या डोईफोडे कौतुकाने सांगत होता. बारक्या डोईफोडींची दोन बकरी काल सांजेच्या वेळी कुळशिंद्याच्या कळपानं फाडून खाल्ल्याची बातमी बिदरमाळाच्या साऱ्या वाड्यावरून पसरायला वेळ लागला नाही. बिऱ्याच्या कानावरती गोष्ट पडली होती. त्या बातमीनं बिऱ्या चिंताग्रस्त झाला होता. काय घडलं, कसं घडलं हे जाणून घ्यायला तो आतुर झाला होता. नेहमीप्रमाणे मेंढरं घेऊन रानात जात असताना त्याच्या मनात विचारांचं काहूर उठलं होतं.
कोळशिंद्याच्या अनेक गोष्टी त्याच्या आजानं त्याला सांगितल्या होत्या. कोळशिंद दिसायला कुत्र्यासारखी, रंगानं करडी असत्या, शक्तीपेक्षा युक्तीवर शिकार करणारी ही जात असती. अंगानं धष्टपुष्ट असणारी ही कोळशिंद वाकबगार असत्यात. कोळशिंद शिकार करावयाच्या जनावरासमोर उभी राहत्यात, लघवी करत्यात आणि जमिनीवर पडणारी लघवी आपल्या झुपकेदार शेपटीने सावजांच्या डोळ्यावर उडीवत्यात. त्या लघवीनं समोरचं जनावर आंधळं होतंय. काही क्षणातच कोळशिंद त्या जनावरावर स्वार होऊन अक्षरशः जनावर फाडून खात असत्यात. तर अर्ध्या एक तासात दोन तीन कोळशिंद अख्खा गाव रेडाव फस्त करत्यात. हे बिर्यानं अनेकदा ऐकलं होतं, पर कोळशिंद्याचं प्रत्यक्ष दर्शन त्याला आजवर घडलं नव्हतं. कालच्या प्रसंगानं कस्तुरी घाबरून गेली असेल. ती आज बकरी घेऊन येईल की नाही, का घाबरून ती तापानं फणफणली असेल, असे अनेक प्रश्न बिर्याच्या मनाला सतावत होते. विचाराच्या तंद्रीत बिरू नेहमीच्या जागी आला आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. एका उंच दगडावर कस्तुरी बसली होती आणि बिर्याकडे बघून हसत होती. बिर्या झप झप पावलं टाकत पुढे झाला. कस्तुरीचं दोन्ही खांदं त्यानं अलगदपणे पकडलं आणि तो गंभीरपणे म्हणाला, म्या म्हटलं आज तू येणार नाहीस. त्याच्या नजरेला नजर देत कस्तुरी म्हणाली, का का म्हणून येणार नाही? कस्तुरी, खेतोबाच्या कृपेनं काल तुझा जीव वाचला. कुळशिंद्याच्या कळपानं तुझ्या बकऱ्यांच्या कळपाला गराडा घातला. ही बातमी मी ऐकली आणि माझ्या जीवाचा थारा उडाला बघ. बिरूच्या गंभीर चेहऱ्याकडे आपल्या टपोऱ्या डोळ्यांनी पाहत क्षणभर कस्तुरीनं गंभीरपणाचा आव आणला. आपल्या खांद्यावरचे त्याचे हात आपल्या हातात घेत ती म्हणाली, माझी काळजी करू नकस. आणि ती खदखदून हसू लागली. डोळ्यात पाणी येईपर्यंत ती हसत होती. तिला तसं हसताना बघून बिरू चक्रावून गेला होता. तिचे हात सोडत बिरूनं विचारलं, हसायला काय झालं? खोटं वाटतंय? नकारार्थी मान हलवत कस्तुरी म्हणाली, खोटं कसं असेल? कोळशिंद माझ्या मोहरा आली काय तुझ्या मोहरा आली? भ्यायचं कुणी, म्या का तू? बिरू रागानं म्हणाला, गंमत वाटते वय तुला? त्यातल्या एका कोळशिंद्यानं तुझ्या अंगावर झेप घेतली असती म्हणजे कळलं असतं तुला मग. त्याच खट्याळपणानं कस्तुरी उद्गारली, समज माझ्या अंगावर घेतली असती उडी, घोटलं असतं माझं नरड, तुला बरं वाटलं असतं ना?
झटकन तिचे खांदे घट्ट पकडून बिरू कसा बसा म्हणाला, कस्तुरी, परत असं बोललीस तर खेतोबाची आण आहे. सुट सुटली म्हण, सुटली म्हण म्हण सुटली. खेतोबाची आण घेऊन सांगतो, परत असं बोलणार नाही. असं म्हणत बसली की कस्तुरी बिरूचे खांद्यावरचे हात तसेच घेऊन उठून उभा राहिली आणि त्याच्या डोळ्याला डोळा देत ती पुटपुटली, बिरू, खरंच खेतोबाच्या कृपेनंच मी कालच्या कृत्यातून वाचलो बघ. खरं आहे, खरं आहे तुझं. नशीबवान आहेस तू. आणि तू काय कमी नशीबवान आहेस? तुझ्यावर बी खेतोबाची मर्जी आहेच नव. ती नसती तर अजगराच्या जबड्यातून तू तरी कसा बाहेर पडला असतास बाबा. मान डोलवत बिरू म्हणाला, खरं आहे तुझं कस्तुरी. खेतोबाची मर्जी जशी तुझ्यावर आहे तशी माझ्यावर बी आहे. बोलता बोलता दोघं खाली बसली. क्षणभर कुणीच काही बोललं नाही. दोघांच्याही नजरा नजरेच्या टप्प्यात चरणाऱ्या बकऱ्यावर खिळ्या होत्या. एकमेकांना ढकलत बकरी चरत होती. बराच वेळ दोघंही त्या बकऱ्यांच्याकडे बघत बसून राहिलेले होते. काय बोलावं हे दोघांनाही समजत नव्हतं. त्या शांततेचा भंग करत बिरूनं विचारलं, कस्तुरी, कसं घडलं ग? कस्तुरी म्हणाली, काळोख पडतोय म्हणून बकरी हाकलीत हाकलीत गडबडनं निघालो होतो. एकाएकी बकरी थांबली. किती बी हाकलायचा प्रयत्न केला तरी बकरी पायच उचलनात. मला संशय आला म्हणून मी आजूबाजूला नजर टाकली तर त्यो कोळशिंदाचा कळप दबक्या पावलाने पुढे येताना मला दिसला. खेतोबानं बुद्धी दिली आणि मी चपळाई करून झाडावर चढून बसलो. भ्यालेली बकरी चिडीचूप एका झुडपाच्या आडोशाला उभी होती आणि त्या मुर्द्याने माझ्या कळपातली दोन बकरी माझ्या डोळ्यांदेखत फाडून खाल्ली. बोलता बोलता कस्तुरीचं डोळं ओलावलं. एकदा वाटलं झाडावरून उडी घ्यावी आणि त्या कोळशिंद्यांचं पायच मोडावं. माझ्या कमरेच्या अडकेतातला इळा घट्ट धरून मी बसली होती, पण पण खाली उतरायचं धाडस मला नाही झालं. तेच बेस केलीस. येडपणा करून खाली उतरली असतीस तर हकनाक जीव गमवून बसली असतीस. तुला माहीत नाही कस्तुरी, हे कोळशिंदे किती उलट्या काळजाचे असतात ते, आणि ते शिकार कशी करतात ते बी तू ऐकलं नशील. कस्तुरीनं नकारार्थी मान हलवली. क्षणभर उसंत घेऊन बिरू म्हणाला, हे कोळशिंद कळप सोडून बाजूला जात नाहीत, कळपानच राहत्यात. दिवस मावळतीला गेला म्हणजे खबदाडातील लपलेलं हे कोळशिंद बाहेर पडत्यात. त्या कळपाचा एक म्होरक्या असतो या, त्यो म्होरक्या आपल्या नजरेनं लांबवर आपलं सावज टिपतोय.
एखाद्या वेळेला त्याच्या नजरेत चार दोन तऱ्हेची सावजं येतात. त्यात गव्या असतात, हरण्या असतात, डुकरं असतात. हे सगळं बघून त्या कोळशिंद्याचा मोरक्या विचार करतोय, ह्यातली आपल्या आवाक्यातली शिकार कुठली याचा विचार करतोय तो. याचा विचार पक्का करतो आणि मग बाकीचं सगळं सोडून नक्की केलेल्या सावजाच्या दिशेनं तो दुडक्या चालणं बरंच अंतर कापतो. आपल्या म्होरक्याच्या मागून तो कोळशिंद्यांचा कळप त्याच चालीनं जातो. सावज जवळ आलं की त्यांची चाल मंदावते. त्या सावजाला आपला सुगावा लागू नये म्हणून मोठ्या शितापीनं त्याने आपली चाल ठेवलेली असती. बघता बघता कळपातले सारे कोळशिंदे थोड्या थोड्या अंतराने चारी बाजूला होतात आणि सावजाच्या दिशेनं दबकत दबकत पुढे जात असतात. सावज टप्प्यात आलं की म्होरक्या एकदम झेप घेतो आणि पाठोपाठ सारे कोळशिंदे चारी बाजूने त्या सावजाला तुटून पडतात. एवढा मोठा गावा, पण त्याची बी शक्ती कोळशिंद्याच्या मोरं चालीत नाही. भारी हुशार जात. तुला सांगतो कस्तुरी, त्या कोळशिंद्यासनी काय मिळालं नव्हतं म्हणून ती फिरत फिरत डोंगर उतरून खाली आली असणार. हम्म तुझी पळत असली बकरी त्यांच्या नजरेत आली असणार आणि ती जवळ आल्यानंतर त्यांचा वास तुझ्या बकऱ्यासनी आला असणार. त्या जनावरासनं लई ज्ञान असतंय बघ, वासावरनंच त्यासनी सारं कळतंय बघ. होय होय, माझ्या बान बी मला असलंच धोकं सांगितलं होतं, पण आजवर कधी तसा प्रसंग आला नव्हता. दर वर्षाला आमच्या औंढीच्या वाड्यावरची पाच पंचवीस बकरी वागर कोळशिंद मारून खात्यात. एवढंच नव्ह तर चार दोन माणसं बी जीवाला मुकल्यात. तुमच्या वाड्यावरची गत तीच आमच्या वाड्यावरची गत आहे बघ. म्या एकदा अजगराच्या तावडीतनं सुटलो, तू कुळशिंद्याच्या तावडीतनं सुटलीस. पुढं आपल्या पुढं काय वाढून ठेवलंय ते कोण सांगणार? गेला दिवस आपला म्हणायचा. पण कस्तुरी घडल्या प्रसंगातनं शहाणपणा शिकायचा, एवढंच आपल्या हाती आहे बघ. कमरेचा इळा कधी बाजूला व्हायला द्यायचा नाही आणि नको ते धाडस करून कधी झाडाझुडपात शिरायचं बी नाही. चल न्यारी सोड, असं म्हणत बिरूनं आपल्या जवळच्या फडक्याचं गाठोडं सोडलं. कस्तुरीनंही गाठोडं सोडलं आणि दोघंही झाडाखाली शांतपणे बसून न्याहारी करू लागले. बिर्यासाठी आठवणनं कस्तुरीनं बांगड्यांची चटणी आणली होती.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.